दत्तात्रेय महाराजांचं भजन. अवतरले गुरुराया येथे श्रीगुरुमूर्ती नरसिंह सरस्वती. अवतरले गुरुराया येथे श्रीगुरुमूर्ती नरसिंह सरस्वती. अवतरले गुरुराया येथे, अवतरले गुरुराया,
अवतरले गुरुराया येथे, अवतरले गुरुराया, अवतरले गुरुराया येथे श्रीगुरुमूर्ती नरसिंह सरस्वती. अवतरले गुरुराया येथे, अवतरले गुरुराया. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. ब्रह्मानंद स्वामीने शोध लावले, ब्रह्मानंद स्वामीने शोध लावले, सद्गुरु येथे आणिले, सद्गुरु येथे आणिले. संत जनांचे पाय लागले ओ, संत जनांचे पाय लागले, भूमी शुद्ध कराया, भूमी शुद्ध कराया. अवतरले गुरुराया येथे श्रीगुरुमूर्ती नरसिंह सरस्वती. अवतरले गुरुराया येथे श्रीगुरुमूर्ती नरसिंह सरस्वती. अवतरले गुरुराया येथे, अवतरले गुरुराया, अवतरले गुरुराया येथे, अवतरले गुरुराया, अवतरले गुरुराया येथे श्रीगुरुमूर्ती नरसिंह सरस्वती. अवतरले गुरुराया येथे, अवतरले गुरुराया. सद्गुरुची अगाध लीला, वांज म्हशीला पाना फुटला. सद्गुरुची अगाध लीला, वांज म्हशीला पाना फुटला. वृद्ध स्त्रियेला पुत्र ज दिला, वृद्ध स्त्रियेला पुत्र ज दिला, ती कुठ वर्णाया. अवतरले गुरुराय येथे श्रीगुरुमूर्ती नरसिंह सरस्वती. अवतरले गुरुराया येथे श्रीगुरुमूर्ती नरसिंह सरस्वती. अवतरले गुरुराया येथे, अवतरले गुरुराया.
अवतरले गुरुराया येथे, अवतरले गुरुराया. अवतरले गुरुराया येथे श्री गुरुमूर्ती नरसिंह सरस्वती. अवतरले गुरुराया येथे, अवतरले गुरुराया. सद्गुरुची कोमल त्रिमूर्ती सांज सकाळी पूजा आरती. सद्गुरुची कोमल त्रिमूर्ती सांज सकाळी पूजा आरती. सद्गुरुची कोमल त्रिमूर्ती सांज सकाळी पूजा आरती. शंखदकाचे वाट पाहती सकल दोष हराया. शंखदकाचे वाट पाहती सकल दोष हराया. अवतरले गुरुराया येथे श्री गुरुमूर्ती नरसिंह सरस्वती. अवतरले गुरुराया येथे श्री गुरुमूर्ती नरसिंह सरस्वती. अवतरले गुरुराया येथे, अवतरले गुरुराया. अवतरले गुरुराया येथे, अवतरले गुरुराया. अवतरले गुरुराया येथे श्री गुरुमूर्ती नरसिंह सरस्वती. अवतरले गुरुराया येथे, अवतरले गुरुराया. श्री गुरुची शुभद पाऊले सेवे लागले अनातुरले. श्री गुरुची शुभद पाऊले सेवे लागे अनातुरले. पावले वर चरण पाहिले करे कृपेची छाया. पावले वर चरण पाहिले करे कृपेची छाया. अवतरले गुरुराया येथे श्री गुरुमूर्ती नरसिंह सरस्वती. अवतरले गुरुराया येथे श्री गुरुमूर्ती नरसिंह सरस्वती. अवतरले गुरुराया येथे, अवतरले गुरुराया. अवतरले गुरुराया येथे, अवतरले गुरुराया. अवतरले गुरुराया येथे श्री गुरुमूर्ती नरसिंह सरस्वती. अवतरले गुरुराया येथे, अवतरले गुरुराया. अवतरले गुरुराया येथे, अवतरले गुरुराया.
दिगंबरा
दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ.